नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष काल आझर जमादार यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्याध्यक्ष खालिदभाई मणियार यांना खंडी मागतो ट्रस्टीला हे ते अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले त्याला प्रतिउत्तर म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष या नात्याने मी उत्तर देणं फार गरजेचं आहे आम्हाला प्रहारला असल खालीद मनियारला असेल आपल्या मीडियाच्या मार्फत न्याय द्यावा ही प्रथमता विनंती करतो आणि त्या आझर जमादारचा निषेध करतो कारण जो ऐंशी लाखाचा भ्रष्टाचार स्वतः ट्रस्टींनी पत्र दिलेला ऐंशी लाखाचा भ्रष्टाचार केला म्हणून तो परत तिथं अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष सचिव म्हणून बसतो ही फार दयनीय बाब आहे विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो आणि हा व्यक्ती पाच पाच मस्जिदवर पाच पाच मस्जिदवर ट्रस्टी म्हणून जातो खरंतर एका मस्जिदवर एक माणूस ट्रस्टी असू शकतो असे वेगवेगळ्या पद्धतीचे महाभ्रष्टाचारी म्हणून त्याच्यावर आरोप झालेले आहेत आरोप झालेले असताना आम्ही केलेला करारपत्र आहे हे वेळोवेळी खालीद मणियार हा या बाबतीत की भाडं भरत होता भाडं भरत असलेला पुरावा त्याच्यानंतर ट्रस्टीनी करून दिलेलं करारपत्र हे ट्रस्टीनी करून दिलेलं करारपत्र बघा हे हे करारपत्र करार हे तर खोटं नाही त्यांनी म्हटलं की जागा कब्जे केलेले काय पुरावे नाही हे हा सगळ्यात मोठा पुरावा आहे आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे खालीद मणियार खडणीखोर समाजकंटक रात धोळ तर कधी केला नाही खड्डी मागितला तर तुझ्याजवळ पुरावे दे त्याचं त्याच्यानंतर भूमाफिया म्हटलंय भूमाफिया मस्जिद ट्रस्टीची जागा तीनशे स्क्वेअर फूट ती कुठं भूमाफिया भूमाफिया म्हणजे दोन पाच एकर कब्जा करणार म्हणजे भूमाफिया आज मला दयनीय म्हणजे फार खेद वाटतोय कि एका हिंदू माणसानी या ट्रस्टीमध्ये हे घालून लक्ष घालून कि जेणेकरून आम्हाला न्याय देण्याचं किंवा न्याय मागण्याची ही जी भूमिका आहे तुम्हाला तु, जेणेकरून सांगतो की खरच खालील मणियारवर हे झालेले आरोप याचा मागचं षडयंत्र कोण करत आहे याचा मागचा झारीचा सूत्रधार कोण आहे हे पोलीस खात्यानी आणि ह्यांनी हुडकलं पाहिजे त्यांच्यावर वेळोवेळी आरोप झालेले आहेत आणि काही पत्रकारांनी बातम्या लावल्या मी पत्रकारांवर आक्षेप करत नाही ती जी बाजू आहे ती न बघता लावली हे आम्ही पुरावे दिलेले आहेत तुमच्या समोर सादर केलेले आहेत दोन हजार चोवीसला रजिस्ट्रेशन जरी संपलेलं आहे वप्फ बोर्डाकडे मागणी केलेली आहे खालीद मणयारनी की आम्हाला या ट्रस्टीकडनं न्याय मिळत नाही म्हणून ते कोर्टात गेलेले कोर्टापेक्षा कोणी मोठं नाही आहे कोर्टात गेले असताना बाब असताना सुद्धा यांनी जे काही आमच्यावर आरोप केलेले ते बेमुनियाद आहे आणि त्या आरोपाचा आम्ही पर्दाफाश केलेला आहे तर मीडियाच्या माध्यमातून आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की याच्या मागचा कोण आहे त्याचे सूत्रधार कोण आहेत तर, तर आम्ही त्याचे कपडे प्रहारच्या माध्यमातून फाडल्याशिवाय सोडणार नाही जिथं दिसेल तिथं ठोकल्याशिवाय सोडणार नाही धन्यवाद वेळोवेळी आता मला सांगा जर काही तुम्हाला जर उत्तरं द्यायची असतील किंवा निवेदन द्यायचं असेल तर बच्चू भाऊन आल्या याच्या आधी चार दिवस आधी त्यांना अमरावतीला जाऊन द्यायचं किंवा चार दिवस नंतर ज्या दिवशी प्रहारचा चांगला सामाजिक कार्यक्रम असताना तुम्ही जाणून बुजून त्याच्यात हिणगी टाकायचा प्रयत्न करत आहात तर हे कदापिही प्रहार जनशक्ती पक्ष हे सहन करणार नाही खालीद मणियार हा दानशूर माणूस आहे तुम्ही एक नाही दहा जणांना विचारा वेळोवेळी अपंग असतील दिव्यांग असतील कुणाचं चा लग्न असेल कुणाचं चा कार्य असेल कुणाची मैयत असेल तरी सुद्धा खालीद मणियार पाच दहा हजार रुपये कुणाचं लग्न असेल तांदूळ असेल गहू असेल वेळोवेळी अपंगांसाठी ते घरटे ते वाढदिवसानिमित्त घरं बनवले ते दान केलेले हे समाजकार्य करणाऱ्या माणसाला समाजकंटकानी राजद्रोही तो आहे समाजकंटक तो आहे खंडणीखोर तू आहे असं असताना तू खालीद म्हणणार जे काही बोललेलं आहे त्याचा निषेध करतो आम्ही पुराव्या सहित तुझ्या विरोधात कोर्टात जाणार तुझा जा म्हणजे जेणेकरून पोलिसांना सांगून गुन्हा दाखल करायला लावणार तक्रार देऊन या सगळ्या गोष्टी आम्ही प्रहारच्या माध्यमातून करतो प्रतिबंधात्मक कारवाई झालेली आहे याच प्रकरणात झालेली आहे याच प्रकरणात नाही नाही याच प्रकरणात खालीद का ही नॉमिनल एन सी होती त्यांनी पोलिसांनी काय केलं दोन्ही बाजू ऐकायची होते दोन्ही बाजू त्यांची तक्रार घेतली आणि दोन महिन्यानंतर म्हणजे जाणून बुजून प्रतिबंधात्मक कारवाई केली जर तक्रार दोन महिने आधी दिली तर त्याच दिवशी प्रतिबंधात्मक कारवाई करायची होती पंधरा दिवसानंतर करायची होती सोळाव्या दिवशी करायची होती दोन महिन्यानंतर केली म्हणजे हे काय पोलिसांना पण कुणीतरी म्हणजे सांगासांगी काम करत आहे पोलिसांचे सुद्धा कान भरत आहे यात त्यांचाही दोष नाही आहे पण जेणेकरून या, या सर्व गोष्टी जे प्रहारला टार्गेट केलं जात आहे कारण प्रहार वेळोवेळी आंदोलन करणे सगळ्या प्रशासनाला प्रहारचा त्रास होत आहे वेळोवेळी आंदोलन केल्यामुळं म्हणून प्रहारला हे टार्गेट केलं जाते okay. बिलकुल नाही का करायची जागा की मी दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही वेळोवेळी भाडं भरलेलं आहे त्याच्यानंतर वप्पकडे मागणी केलेली आहे मला सांगा जर मस्जिद ट्रस्टीनी जर न्याय नाही दिला तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा वप्प बोर्डाकडे जाणार त्यांनी मग वप्प बोर्डावर त्यांनी तक्रार दिलेली वप्प बोर्डाने सुद्धा न्याय दिला नाही म्हणून कोर्टात गेलेत मग कोर्टापेक्षा कोण मोठं आहे का जोपर्यंत कोर्टाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही वेळोवेळी त्यांना भाडं देऊ नसेल कोर्टात जमा करू आम्ही भाडं त्यांना देणार नाही पण हे मस्जिद ट्रस्ट यांच्या विरोधात दहा जणांच्या तक्रारी आहेत हेच खंडीखोर आहेत हेच समाजकंटक आहेत आपल्या मस्जिदचे विषय तिथे मस्जिदमध्ये बसून मिटवायचे सोडून हे असं चव्हाट्यावर आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे प्रहारला यामध्ये मध्ये घेतलेलं आहे आदरणीय बच्चूभाऊन समोर हा विषय झालेला आहे त्यामुळे सांगितलेलं आहे की या गोष्टीची शहानिशा करून खालीद मणयारचे कागदपत्र घेऊन मला पाठवा मी पाठवलेले आहेत प्रहार जनशक्ती खालिद खालीद मणयारकडे बिलकुल कुठल्याही पद्धतीची चूक नाही चार ते पाच महिने झाला तरी भाडं घ्यायला तयार नाहीत म्हणून आम्ही वप्प बोर्डाकडे गेलो वप्प बोर्डाने न्याय दिला नाही म्हणून आम्ही गेलो कोर्टात धन्यवाद ओके